नमस्कार. एक अगदी साधा पण महत्वाचा प्रश्न, मालमत्तेची कर पावती किंवा सातबारा उतारा हे आपल्या मालकीचा पुरावा आहेत का? हा असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आज आपण सर्वोच्च न्यायालयाच्या एका महत्वाच्या निकालातून समजून घेणार आहोत. अनेकांना असं वाटतं की ते नियमितपणे आपल्या घराचा किंवा जमिनीचा कर भरतात, त्यांच्याकडे पावत्या आहेत, म्हणजे ती मालमत्ता कायदेशीररित्या त्यांची झाली. पण खरंच असं आहे का? हा एक खूप मोठा गैरसमज आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालाने यावर अगदीच स्पष्टपणे प्रकाश टाकला आहे. चला तर मग थेट त्या केसकडेच वळूया. पी किशोर कुमार विरुद्ध विठ्ठल के पाटकर. ही गोष्ट आहे एका जमिनीच्या तुकड्याची, ज्यावर दोन वेगवेगळ्या लोकांनी आपला मालकी हक्क सांगितला होता. विचार करा, एकच जमीन आणि दोन दावेदार, हा वाद इतका कसा काय वाढला? या संपूर्ण कायदेशीर लढाईचं मूळ होतं बेंगलोरमधील नवरत्न अग्रहार इथली एक पंधरा एकर जमीन. आता बघा, जमिनीचा एकच तुकडा, दावेदार दोन, पण मालक तर एकच असू शकतो, बरोबर? मग खरा मालक कोण हे कसं ठरलं असेल? या वादाची मुळं खूप खोलवर इतिहासात आहेत. बघा, एकोणीसशे चोपन्नमध्ये इनाम निर्मूलन कायद्यामुळे जमिनी सरकारकडे गेल्या, पण या प्रकरणाचा खरा पाया रचला गेला एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये, जेव्हा एका आयुक्तांच्या आदेशाने त्या जमिनीचा मूळ हक्क कोणाला मिळेल हे ठरवलं. आणि गंमत म्हणजे ह्याच महत्त्वाच्या आदेशाकडे दुर्लक्ष झालं आणि पुढे एकोणीसशे ऐंशीच्या दशकात दोन्ही पक्षांनी ती जमीन खरेदी केली आणि मग एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झाली ही कायदेशीर लढाई. आता पाहूया की दोन्ही बाजूंनी न्यायालयात नक्की कोणते पुरावे दिले होते, कारण वादाचं खरं मूळ इथेच होतं. इथेच तर खरा पेच होता. एका बाजूला होता वादी, ज्याचा सगळा भर होता महसूल नोंदणीवर, म्हणजे थोडक्यात कर भरल्याच्या पावत्या आणि सातबारा उतार्यावर. तर दुसऱ्या बाजूला होता प्रतिवादी, ज्याचा आधार होता तो मूळ एकोणीसशे अठ्ठावन्नचा मालकी हक्क ठरवणारा आदेश. त्यामुळे न्यायालयासमोर एकच मोठा प्रश्न होता, महसूल नोंदणीला जास्त महत्त्व द्यायचं की मूळ मालकी हक्काच्या आदेशाला? या परस्पर विरोधी पुराव्यांमुळे काय झालं तर कायदेशीर व्यवस्थेत अनेक वर्ष फक्त गोंधळच होता. खालच्या कोर्टांनी वेगवेगळे आणि एकमेकांच्या अगदी विरुद्ध निकाल दिले, ज्यामुळे हे प्रकरण एखाद्या रोलर कोस्टर राईडसारखं बनलं होतं. जरा बघा, ही कायदेशीर लढाई कशी पुढे मागे होत होती. सतरा न्यायालयाने वादीला जिंकवलं, मग अपील न्यायालयाने निकाल फिरवून प्रतिवादीला जिंकवलं आणि मग उच्च न्यायालयाने पुन्हा वादीच्या बाजूने निकाल दिला. यावरूनच हे स्पष्ट होतं की महसूल नोंदी आणि मालकी हक्क यांच्या नात्याबद्दल किती मोठा संभ्रम होता आणि म्हणूनच हे प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयात पोचलं. आणि मग तो क्षण आला जेव्हा देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने या प्रश्नाचं अंतिम उत्तर दिलं. कोणता कागद जास्त महत्वाचा आहे, कर भरल्याची पावती की मूळ मालकी हक्काचा आदेश?
सर्वोच्च न्यायालयाने काय केलं? त्यांनी बाकीचे सगळे कागद बाजूला ठेवले आणि फक्त एकाच दस्तऐवजावर आपलं लक्ष केंद्रित केलं. तो होता एकोणीसशे अठ्ठावन्न सालचा आयुक्तांचा आदेश. आणि याच एका आदेशाने संपूर्ण प्रकरणाचा सोप्या पद्धतीने उलगडा केला.
सर्वोच्च न्यायालयाचं विश्लेषण किती तर्कशुद्ध होतं हे पाहण्यासारखं आहे. त्यांनी तो एकोणीसशे अठ्ठावन्नचा आदेश अगदी बारकाईने वाचला. त्यात स्पष्टपणे लिहिलं होतं की ज्या महिलेने वादीला जमीन विकली होती तिचा भोगवटा हक्काचा अर्ज फेटाळण्यात आला होता. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? ती कधीच त्या जमिनीची कायदेशीर मालक नव्हती. आणि मग सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचं आणि स्पष्ट विधान केलं, जे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. महसूल नोंदी ह्या मालकी हक्काचे दस्तऐवज नाहीत. हे एकच वाक्य मालमत्ता कायद्यातील एका मूलभूत सिद्धांताला अधोरेखित करतं. तर मग या महसूल नोंदी म्हणजे नक्की काय? त्या फक्त कर वसूल करण्याच्या सोयीसाठी ठेवलेल्या नोंदी आहेत. त्या फक्त एवढंच सांगतात की सरकारकडे कर कोण भरणार आहे. त्या मालकी हक्क अजिबात ठरवत नाहीत. हा फरक समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. न्यायालयाने पुन्हा एकदा स्पष्ट केलं की जरी एखाद्या मालमत्तेची फेरफार नोंद नावावर झाली असली तरी ती केवळ वित्तीय उद्देशासाठी आहे. ह्याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मालकी हक्कावर शिक्कामोर्तब होत नाही.
चला, आता या प्रकरणातून मिळालेल्या सार्वत्रिक कायदेशीर धड्याकडे वळूया. हा धडा फक्त या खटल्यापुरता मर्यादित नाही, तर तो आपल्या सगळ्यांसाठी तितकाच महत्त्वाचा आहे.
कायद्यामध्ये एक जुनी लॅटिन म्हण आहे जी या संपूर्ण प्रकरणाचं सार एका वाक्यात सांगते, नेमो दात क्वॉड नॉन हॅबिट. याचा सोपा अर्थ असा आहे की जर एखाद्या गोष्टीची मालकीच आपल्याकडे नसेल तर आपण ती गोष्ट दुसऱ्याला विकू शकत नाही. जी गोष्ट आपल्या मालकीची आहे फक्त तीच विकता येते. अगदी साधं सरळ आहे.
आणि बरोबर हेच या प्रकरणात झालं. एकोणीसशे अठ्ठावन्नच्या आदेशाने वादीच्या विक्रेत्याला मालकी नाकारली होती, म्हणजे तिच्याकडे विकण्यासारखं काहीच नव्हतं. म्हणूनच तिने केलेला विक्री करार अवैध ठरला. याच्या अगदी उलट प्रतिवादीचा मालकी हक्क थेट त्या एकोणीसशे अठ्ठावन्नच्या आदेशातून सिद्ध होत होता, ज्यामुळे तो कायदेशीररित्या वैध ठरला.
या संपूर्ण प्रकरणातून मिळणारा सर्वात मोठा धडा म्हणजे मालमत्ता खरेदी करताना योग्य ती चौकशी किंवा ड्यू डिलिजन्स करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ही एक निवड नाही, तर ती एक जबाबदारी आहे.
कायद्याच्या भाषेत याला कॅव्हिएट एम्प्टर म्हणतात, ज्याचा अर्थ आहे खरेदीदाराने सावध राहावे. सर्वोच्च न्यायालयाने हेच नमूद केलं की वादीने ही खबरदारी घेतली नाही. त्याने केवळ महसूल नोंदींवर विसंबून मालमत्ता खरेदी केली, जी एक मोठी चूक ठरली.
त्यामुळे हा निकाल फक्त एका वादापुरता मर्यादित नाहीये, तो आपल्या सर्वांसाठी एक प्रकारे चेतावणी आहे. मालमत्तेचे व्यवहार करताना फक्त वरवरच्या कागदपत्रांवर अवलंबून राहणं किती धोकादायक ठरू शकतं हे यातून स्पष्ट होतं.
तर आजच्या या चर्चेनंतर प्रत्येकाने स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा, आपल्या मालमत्तेच्या फाईलमध्ये कायदेशीर मालकी सिद्ध करणारा टायटल डीड आहे की फक्त कर भरल्याच्या पावत्या आहेत? कारण या दोन गोष्टींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.